गेल्या महिनाभरापासून rahul patil यांच्या भाजप पक्षप्रवेशाबद्दल चर्चा सुरू आहेत. rahul patil यांनी अनेक कार्यकर्त्यांची मते आजमावून घेतले आहेत. निष्ठावंत पाटील गटासोबत असणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाण्यास विरोध दर्शवला आहे. पण काही कार्यकर्त्यांनी सहकारी संस्था आणि सामाजिक संस्थांना ऊर्जितावस्था आणण्यासाठी सत्तेची गरज असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे भाजपचा पर्याय rahul patil यांनी निवडावा असा आग्रह केला गेला आहे. येत्या मे 23 रोजी PN Patil यांचा स्मृतिदिन आहे. त्यानंतरच rahul patil हे भाजपमध्ये जाण्याचा मुहूर्त शोधणार असल्याची माहिती आहे. rahul patil यांनी भाजप प्रवेश केल्यास विधान परिषदेची तयारी करणारे माजी मंत्री satej patil यांना मोठा धक्का बसण्याची चिन्हे आहेत. त्यांच्याकडून rahul patil यांना रोखण्याचा प्रयत्न होऊ शकतो, पण सत्तेचे फायदे rahul patil यांचा मार्ग प्रशस्त करण्याची शक्यता अधिक आहे. काँग्रेसचे दिवंगत नेते आमदार PN Patil यांच्या निधनानंतर राजकीय वारसदार ठरलेले पुत्र rahul patil यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. या पराभवानंतर भाजपकडून rahul patil यांना पक्षात घेण्यासाठी हालचाली सुरू होत्या. भोगावती सहकारी साखर कारखाना, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ, गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, सुतगिरणीच्या माध्यमातून करवीर विधानसभा मतदारसंघात पाटील गटाचा दबदबा कायम आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील गट जिल्हा परिषद आणि गोकुळच्या निमित्ताने महत्त्वाचा ठरू शकतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.